नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषिभूषण गोरखनाथ गोरे, Bhuratna Agrotech YouTube चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज जो आपण शेवगा प्लॉट बघताय याच्यामध्ये जे खरड छाटणी होती, खरड छाटणीविषयी माहिती देणार आहे. खरड छाटणी ही करायची असते जूनमध्ये, आपल्या सोयीनुसार पाणी उपलब्ध असेल तर अगोदरही करू शकता. तर खरड छाटणी करताना काय काळजी घ्यायची? खरड छाटणी करत असताना 1.5 ते 2 फुटावर छाटणी करायची असते आणि छाटणी करण्यासाठी लागते कोयते किंवा करवतीनं करू शकता. काही शेतकरी करवतीनं करतात किंवा मशीननं करतात. आम्ही जी छाटणी केलेली आहे कोयत्याद्वारे केलेली आहे. उंच उंच 15 ते 20 फूट वाढलेले झाडंसुद्धा कोयत्याने छाटणी होती आणि छाटणी झाली. छाटणी केल्यानंतर काय होतं, छाटणी केल्यानंतर याची साल निघते थोडीफार साईडनं आणि त्याचं बुरशीचं इन्फेक्शन होतं. त्यासाठी खोडावर ब्लू कॉपर याचा स्प्रे घ्यायचा असतो. पण ब्लू कॉपर घेत असताना सोबतच कीटकनाशक पण घ्यायचं, जेणेकरून खोडकिडी नियंत्रण होईल. त्यासाठी मग क्लोरोप्लस सायफर येतं आणि त्यात नीम आणि स्टिकर घ्यायचं. हे तिन्ही चार एकत्र करून चांगले खोडं धुवायचे असतात, जेणेकरून बुरशी आणि कीटक याचं नियंत्रण होतं. हे झालं छाटणी. छाटणीनंतर स्प्रे झाला आणि स्प्रेनंतर ज्या उर्वरित ज्या फांद्या आहे शेवग्याचे जे मोठे मोठे फांद्या असतात, तर शेतकरी काय होतं त्याला उचलून बांधावर फेकून देतात आणि ते वाया जातात. त्याच्यापासून त्याचंच जर आपण वाया जाणाऱ्या फांद्यापासून जर आपण चांगल्या प्रकारे त्याची जर कुट्टी केली आणि कुट्टी करून त्याचं जर त्याला डिकम्पोज करून, डिकम्पोज करण्यासाठी वेस्ट डिकम्पोजर आहे, असे अनेक प्रकारचे बॅक्टेरिया आहे, याचा वापर करून जर आपण त्याचं डिकम्पोज करून जर गांडूळ खत तयार केलं आणि तेच जर शेवगा पिकात वापरलं त्याचाही फायदा होतो. ज्या शेतकऱ्यांना छाटणी झाल्यानंतर ज्या फांद्यापासून गांडूळ खत तयार करायचं नाही, तर ते शेतकरी छाटणी झाल्यानंतर जागेच दोन्ही बेडच्यामध्ये ज्या फांद्या आहेत त्या टाकून सरळ एका रेषेत टाकून त्याच्यावर जर 2 वेळा रोटा मारला तर ते चांगल्या प्रकारे त्याची कुट्टी होते जागेवरच आणि चांगल्या प्रतीचं जागच्या जागीचच म्हणजे त्याच्यापासून गांडूळ सेंद्रिय खत तयार होतं आणि त्यामुळे जमीन भुसभुशीत पण होती आणि सेंद्रिय कर्ब पण वाढतो. आणि म्हणतात ना, वाया जाणाऱ्यापासून अशा पद्धतीनं त्याची जागेवरच आपण पण विल्हेवाट लावून त्याचा शेवगा शेतीमध्ये वापर करू शकतो. कुट्टीचं याच्यानंतर त्याच्यानंतर बागेला पाणी देणं आणि खते भरणं. आता खत भरत असताना दोन्ही साईडला हा जो जे बघताय आपण, हा याला जे तर बेड बनवलेले शेवग्याला. काय होतं, पावसाळ्यामध्ये खूप पाऊस होतो ना, तर मर पण येते. मग त्यासाठी शेवग्यामध्ये ना बेड बनायचे असतात, कारण झाडाला माल लागल्यानंतर सुद्धा झाडं पडत नाही बेडमुळं. हे झालं पहिलं. आणि त्याच्यानंतर खते भरण्यासाठी काय करायचं की पावड्या कुदळीनं पण काही शेतकरी असे चर मारतात, त्याऐवजी ट्रॅक्टरनं पण चर मारू शकतो आपण. आणि चर मारून त्याच्यामध्ये रासायनिक खत वापरायचं असेल तर त्याच्यामध्ये आपण 24-24-0 घेऊ शकतो नवीन फुटवे येण्यासाठी, आणि प्लस गांडूळ खत आणि 24-24-0 रासायनिक खत हे भरून त्याला माती टाकून त्याच्यावरून आणि त्याच्यावरून ड्रीप पसरून द्यायचं. आणि दिल्यानंतर लगेच त्याला आपण बघू शकता छाटणी झाल्यानंतर लगेच पाणी द्यायचं चौथ्या पाचव्या दिवशी, आणि 7 ते 8 दिवसात नवीन फुटवे येण्यास सुरुवात होते. आणि त्यानंतर छाटणी केल्यानंतर 5 ते 6 महिन्यात शेवगा विक्रीला शेंगा येतात. परंतु खरड छाटणी बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असा येतो की खरड छाटणी ही का करायची आणि कोणत्या अवस्थेत करायला पाहिजे आणि कोणी करावी ती. ज्या शेतकऱ्यांना कंटिन्यू उन्हाळाभर माल विकायचा, जसं उदाहरणार्थ डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे एंडिंगपर्यंत दर आठवड्याला मार्केटला माल पाठवायचा आहे आणि रेग्युलर प्लॉट म्हणतो आम्ही त्याला. रेग्युलर ज्या प्लॉट धरायचा आहे, ज्या बाहेर घ्यायचा ज्या शेतकऱ्यांना, त्यांनी ही खरड छाटणी करायची, कारण त्यांना उन्हाळाभर 6 ते 7 महिने शेंगा विक्रीला मिळतात. आणि फक्त एकच असतं याच्यामध्ये की झाडाला फुल काढणं आणि सेटिंग करणं, कारण पुढं सप्टेंबरमध्ये पाऊस उघडला की काय होतं की शेतकरी लगेच ड्रीप चालू करतात, त्याच्यामुळे झाडाची काय होते शाखे वाढ होते आणि त्याला फुल कमी लागते आणि त्याची गळ होते, आणि फुलं आले तरी गळ होते, कारण थंडी पण असते त्यावेळेला. तर काय करायचं, सप्टेंबरमध्ये पाऊस उघडल्यानंतर त्याला एक जमिनीच्या प्रतनुसार काळी जमीन असेल तर त्याला 1 महिना बिलकुल पाणी द्यायचं नाही. मुरमाड जमीन असेल, काळी असेल त्याला 25 ते 30 दिवस पूर्ण पाणी बंद करायचं आणि थंडीच्या काळात थोडंसं पाणी द्यायचं, जेणेकरून बागेला फुल निघेल आणि माल विक्रीला येईल. त्यानंतर मित्रांनो हे झालं शेवगा शेती. असे अनेक प्रकारचे आमच्याकडं शेतीमध्ये पिकं आहेत आणि आम्ही अगोदर प्रयोग करतो त्याच्यावर. आमचे नवनवीन प्रयोग चालू असतात, त्याच्यातून आम्हाला चांगला अनुभव आला, ते आम्ही यूट्यूबवर शेअर करणार आहेत आणि त्याचे नवीन नवीन व्हिडिओ पाठवत राहतो. तर अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आणि हा जो शेवगा शेतीचा खरड छाटणीचा व्हिडिओ हा आपल्याला आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. थांबतो, धन्यवाद.